विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांची पत्रकार परिषद सुरू झालेली आहे. त्याचं थेट प्रक्षेपण आपण बघतो आहोत. प्रवीण दरेकर सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. देवेंद्र फडणवीसांची ही पत्रकार परिषद.
याबरोबरच मुंबईसाठी एकूणच हे वर्ष विकासाच्या दृष्टीनं काळं वर्ष ठरलेलं आहे.
दरेकरांच्या पुस्तकाचं प्रकाशन आता होत आहे.
मुंबईच्या अडचणी, मुंबईच्या समस्या सारख्या सारख्या वाढलेल्या आहेत. त्यानिमित्त अतुल भातखळकर, मंगलप्रभात लोढाजी यांनी लिहिलेली पुस्तिका, त्याचंही प्रकाशन माननीय देवेंद्रजींनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
केशव उपाध्ये आता बोलतायत.
झालं की वाढू, जास्त नको वाढू, प्रेस झाली की वाढू.
काही पुस्तकं, काही मासिकं यांचं प्रकाशन होत आहे. आपण हे थेट प्रक्षेपण मुंबईतून बघतो आहोत. या सगळ्यानंतर devendra fadnavis संवादही साधणार आहेत.
या प्रेस कॉन्फरन्ससाठी माननीय विरोधी पक्षनेते प्रवीणजी आहेत, बाकी सर्व मंगलप्रभातजी लोढा आहेत, अतुल भातखळकर आहेत, ठाकूरजी आहेत. मी माननीय देवेंद्रजींना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
आपल्या सर्वांचे या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. खरं तर श्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाआघाडी सरकारला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यांच्या एक वर्षाच्या कामाची कार्यपुस्तिका ही म्हणजे काल आलेले न्यायालयाचे दोन निर्णय आहेत. खरं म्हणजे श्री अर्णब गोस्वामी असतील किंवा कंगना रणावत असतील, यांच्या सगळ्या विचारांशी आम्ही सहमत नाही, परंतु लोकशाहीमध्ये सरकार विरोधी विचार मांडल्यानंतर ते चिरडून टाकू या वृत्तीशी आम्ही बिलकुलच सहमत नाही. आणि ज्या प्रकारची चपराक या सरकारला काल सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने या ठिकाणी दिली आहे. यानंतर तरी हे सरकार जागं होईल का की आता सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाला देखील तुम्ही महाराष्ट्र विरोधी ठरवणार आहात, हा सवाल आता विचारण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रद्रोही असं उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाला या सरकारने ठरवलं नाही म्हणजे फार चांगलं झालं असं आम्ही समजू. आज आपण बघू शकतो की श्री अर्णव गोस्वामी यांच्या प्रकरणात अतिशय हार्ड हिटिंग अशा प्रकारचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे आणि त्यात सर्वोच्च न्यायालय म्हणतं, व्यक्ती स्वातंत्र्य ही संविधानातील अतिशय मौल्यवान बाब आहे. एखाद्या व्यक्तीची स्वतंत्रता ही एक दिवस जरी धोक्यात येत असेल तर ती अनेक दिवसांसाठी धोक्यात आली असे म्हणावे लागेल. यापुढचं महत्त्वाचं आहे, अर्णवला यासाठी लक्ष्य करण्यात आले की त्यांनी टीव्हीवर जी मते व्यक्त केली होती ती सरकारी यंत्रणेसाठी अडचणीची होती. फौजदारी कायदे हे कुठल्या व्यक्तीचा निवडून निवडून छळ करण्यासाठी शस्त्र म्हणून कधी वापरायचे नसतात. कायदा हा कुठल्याही व्यक्तीला लक्ष्य करण्यासाठी नसतो. या व्यतिरिक्त अनेक गोष्टी या ठिकाणी या निर्णयामध्ये दिलेल्या आहेत ज्या सरकारच्या कृतीला आणि सरकारच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणाऱ्या अशा प्रकारच्या या सगळ्या बाबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसरं, कंगना रनौत यांचं जे प्रकरण आहे त्यामध्ये देखील महानगरपालिका आणि पर्यायाने राज्य सरकार आणि राज्य सरकारचे नेते यांच्यावर घणाघाती टीका ही या ठिकाणी करण्यात आली आहे. कंगनाच्या घराची तोडफोड करण्याची कृती ही अप्रामाणिक होती, त्यामागचा हेतू चांगला नव्हता. ही कारवाई सुनियोजित स्वरूपाची होती. तिचे ट्विट्स आणि वक्तव्य पाहून ती करण्यात आली. तिच्या घरात कारवाई करण्यात आलेली कारवाई ही अनधिकृत होती. तिला कोणताही कायदेशीर मार्ग वापरता येऊ नये हे सुनिश्चित करण्यात आले. मार्ग असा पत्करण्यात आला की तिच्याकडे कोणताही पर्याय राहू नये आणि जे काही आहे ते स्वीकारण्याशिवाय पर्याय असू नये, फेट अकम्प्ली असा शब्द वापरण्यात आला आहे. एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचा सन्मान न करण्याचा प्रयत्न अशीच महापालिकेची कारवाई म्हणता येईल. कंगनाला नोटीस जारी करण्यापासून